आज मी जात आहे चंद्रपूरच्या गणपती बाप्पांचे दर्शन करायला. तर सर्वात आधी मी इथे श्री टाकी चौकमधल्या गणपती बाप्पांचे दर्शन केले आणि बघू शकता किती सुंदर बाप्पांची मूर्ती आहे. त्यानंतर बाजारवाडमध्ये गेले आणि इथे अजून कामच सुरू होता, काम पूर्ण व्हायचंच होता, पण मूर्ती खूप छान होती. त्यानंतर मग गिरनार चौकमध्ये गेले आणि बघू शकता किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. मग गिरनार चौकमधल्या गणपती बाप्पाचे दर्शन केले आणि खूपच सुंदर मूर्ती होती बाप्पांची. आणि त्यानंतर तुम्हाला माहीतच आहे की चंद्रपूरमध्ये गिरनार चौकमध्ये हिंदुस्थानी पानवाली म्हणजे आपली नुपूर दिदी राहते, त्यांना भेटली आणि त्यांना भेटून समोर गेली म्हणजे गिरनार चौकच्या थोडं समोर आणि तिथे या गणपती बाप्पाचं पंडाल होतं, म्हणजे कदाचित हे शिवाजी चौक असणार. तर बघू शकता इथले पण गणपती बाप्पा किती छान असे यांना डेकोरेट केलेलं आहे आणि किती सुंदर बघायला दिसत आहेत. मग या गणपती बाप्पाचे दर्शन करून मग समोर जायला निघाली, म्हणजे अंचलेश्वर गेट आहे ना त्या बाजूने जायला निघाली. अंचलेश्वर गेट जाऊन पोहोचली आणि इथून लायटिंग वगैरे होते. मग समोर जायला निघाली आणि मी पायीच जात होती, गाडीने वगैरे जात नव्हती. तर बघू शकता मग तिथे जाऊन पोहोचलो आणि इथे हे गणपती बाप्पा होते आणि हे गणपती बाप्पा बजरंगबलीच्या अवतारमध्ये होते. मग त्यासमोरच म्हणजे थोड्या दूर इथे हे गणपती बाप्पा होते, म्हणजे साईबाबांच्या जवळ बालरूपामध्ये म्हणजे बालगणेशाच्या रूपामध्ये बसून होते. त्यानंतर मग थोड्याच समोर गेले आणि तिथे पण एक गणपती बाप्पाचा पेंडाल होता, तिथल्या पण गणपती बाप्पाचे दर्शन करून घेतले. आणि त्यानंतर मग रामाळा तलावच्या रोडनी जायला निघाली आणि इथे खूप साऱ्या गणपती बाप्पांचे विसर्जन होत होते, बघू शकता तुम्ही. समोर पण डीजे वाजत होता. त्यानंतर मग समोर जायला निघालो आणि बघू शकता किती सुंदर व्ह्यू आहे. आता मोबाईलमध्ये बरोबर दिसत नाही आहे. थोड्या समोर आली आणि इथे पण एका गणपती बाप्पाचं विसर्जन होत होतं आणि इथे पथक सुरू होतं, तर तुम्ही पण बघा पथक. पथक वगैरे बघितली आणि त्यानंतर मग मी समोर जायला निघाली आणि जटपुरा गेट येऊन पोहोचली आणि इथे चंद्रपूरचा विघ्नहर्ता म्हणजे आपल्या विघ्नहर्तेचे दर्शन करून घेतली. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहेत. आणि त्यानंतर मग पुन्हा समोर जायला निघाली, म्हणजे पाण्याच्या टाकीकडे जायचा होता मला आणि जाता जाताना गरमागरम शेंगदाणे घेतली आणि खात खात जायला निघाली. आणि इथे बघू शकता किती सुंदर हे बलून्स दिसत आहेत, खूपच छान. आणि पाण्याची टाकी जाऊन पोहोचली, बघू शकता तुम्ही. आता खाली खाली रस्ता दिसत आहे कारण आज संडे आहे.
आणि त्यानंतर मग मी इथे पण एक गणपती बाप्पा होते, त्यांचे पण दर्शन केली. आणि आशू बघा किती निष्कर्ष करून बघत आहे गणपती बाप्पाकडे. आणि फायनली त्यानंतर लालबागच्या राजाच्या दर्शनाला येऊन पोहोचली. हो, आपल्या चंद्रपूरमध्ये लालबागचा राजा, लालबागच्या राजाच्या आधारावर इथे डेकोरेशन केलेलं आहे, म्हणजे तिथे जसं असतं तसं. आणि बघू शकता किती सुंदर असा डेकोरेशन केलेलं आहे, खूपच छान दिसत आहे. आणि इथे खूप गर्दी पण आहे, बघू शकता तुम्ही किती सुंदर असं बघायला दिसत आहे. त्यानंतर मग इथे लाईन लागून होती, मग मी पण त्या लाईनीत लागली आणि खूपच गर्दी होती, बघू शकता तुम्ही. आणखीन खूप लोक येत होते बघायला आणि किती सुंदर दिसत आहे. खूपच छान असं डेकोरेशन केलेलं आहे इथे, असं म्हणजे मन लुभावून टाकणारा इथे डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि फायनली माझा नंबर लागला आणि मी आतमध्ये जायला निघाली. आणि बघू शकता या प्रकारे आतमध्ये जायला रस्ते केलेले आहेत. आणि इथे गेल्याबरोबर सर्वात आधी रेणुका मातेचे दर्शन होते आणि रेणुका मातेचे दर्शन करून घेतले. त्यानंतर मग बाहेर जायला निघाली आणि इथे मग गोमुखचं देखावा केलेला आहे. त्याबरोबरच इथे आपल्या तुळजाभवानी मातेचं दर्शन करायला मिळतं, बघू शकता तुम्ही. आणि तेवढ्यातच खूप पाऊस सुरू झाला, बघू शकता तुम्ही. आणि पावसामुळे काहीच छान असं बघायला मिळालं नाही. आणि इथे मग महालक्ष्मी मातेचं दर्शन करून घेतली आणि पावसामुळे बाकीचं काही रेकॉर्ड करायला मिळालं नाही. डायरेक्ट मग लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेलोत आणि बघू शकता किती सुंदर आपले गणपती बाप्पा दिसत आहेत. आणि बघू शकता डेकोरेशन किती सुंदर केलेलं आहे, किती छान अशी साजसजावट केलेली आहे. खूपच छान असे आपले गणपती बाप्पा दिसत आहेत. मग गणपती बाप्पाचे दर्शन करून घेतले आणि इथेच खूप गर्दी झाली होती, कारण सर्वांना इथे जमा करून ठेवलेलं होतं. थोड्या वेळाने मग थोडं पाणी कमी झालं आणि सर्वजण बाहेर जायला निघालेत आणि मग मी पण बाहेर जायला निघाली. आणि या पावसामुळे ना खूप सारं काही असं बघायला मिळालं नाही. खूप छान असं डेकोरेशन होता, पण छान असं बघायला मिळालं नाही आणि छान अशी शूटिंग पण अशी करायला मिळाली नाही. त्यानंतर मग बाहेर जायला निघाली. गर्दी खूप होती, कारण पावसामुळे खूप जणांना आतमध्ये थांबवून ठेवलं होतं. आणि लालबागच्या राजाचे दर्शन करून समोर जायला निघाली तर काय अजून पाऊस जोराचं वाढलं आणि गुपचूप खाऊन घेतले इथे. त्यानंतर पुन्हा पाऊस येतच होता, मग एका मंदिरामध्ये थांबली आणि बघू शकता मंदिरामध्येच थांबून आहे. खूपच बाहेर पाऊस सुरू होता. मग मंदिराजवळच इथे एक गणपती बाप्पा बसले होते, त्यांचे दर्शन करून घेतले, बघू शकता तुम्ही. आणि पाऊस खूपच सुरू होता. त्यानंतर मग चंद्रपूरच्या राजाच्या दर्शनाला गेली आणि बघू शकता किती सुंदर आपला चंद्रपूरचा राजा दिसतोय आणि खूपच छान असा इथे डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. गणपती बाप्पाचे दर्शन करून घेतले आणि त्यानंतर मग समोर जायला निघाली.
आणि इथे आणखीन एका गणपती बाप्पाचे दर्शन करून घेतले. आणि इथे ना एक काकाजी इथे एकटेच काय बडबडत होते पावसात बसून माहीत नाही, कदाचित यांची मानसिक स्थिती ठीक नसेल. मग गणपती बाप्पाचे दर्शन करून समोर जायला निघाली आणि खूपच पाऊस येत होता आणि पावसामध्ये मी पूर्ण ओली झाली होती. बघू शकता तुम्ही, खूप ओली झाली होती. पण रस्त्याने जाता जाता जेवढे पण गणपती बाप्पाचे पेंडाल होते सर्वांचे दर्शन करून मी जात होती. बघू शकता तुम्ही. आणि इथे ना म्हणजे श्रीटाकी चौकच्या थोड्या बाजूलाच इथे एक मंदिर आहे, तिथे पण एक गणपती बाप्पा होते. मग या गणपती बाप्पाचे दर्शन करून घेतले. बघू शकता खूप पाऊस येत होता आणि पावसातच गणपती बाप्पाचे दर्शन करून घेतले. आणि चंद्रपूरच्या खूप साऱ्या गणपती बाप्पाचे दर्शन करायला मिळाले नाही, कारण खूपच पाऊस येत होता आणि एकतर मी पायी दर्शन करत होती, म्हणजे पायीच जात होती, गाडीने वगैरे जात नव्हती, म्हणून खूपच साऱ्या गणपती बाप्पाचे दर्शन करायला मिळाले नाही. तर आजसाठी एवढंच, भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये. बाय.